मटण चिकनवरील बंदी योग्य नसल्याचं मत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी व्यक्त केलंय. श्रद्धेचा प्रश्न आहे, पण आहारावर बंदी घालणं योग्य नसल्याचंही Ajit Pawar म्हणाले. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी असेल तरी बंदी घालणं योग्य नसल्याचं दादांनी स्पष्ट केलंय.
महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अ, अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर अ, ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतंय. पण मी माहिती घेतो. पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडं त्या अँगलनी बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
Zee चोवीस तास.